नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण बारावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची बोर्ड प्रश्नपत्रिका मागील पाच वर्षाच्या आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासणार आहोत. एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व प्रश्नपत्रिका पाहिल्यामुळे आपल्याला कोणत्या वर्षी कोणते प्रश्न आले होते परीक्षेला ते समजणार आहे आणि त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यानंतरच्या फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या परीक्षेमध्ये अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका आपली असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे इतर विषयाच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. सर्वप्रथम आपण बारावीची अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेला इंग्लिशचा क्वेश्चन पेपर आपण आन्सर शीटसहित पाहू. त्यानंतर चोवीस अशा पद्धतीने मागील प्रश्नपत्रिका आपण अभ्यासणार आहोत. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत पहा. अशा सूचना आपल्या चालू वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असणार आहेत. सेक्शन वन सोळा गुणांसाठी असणार आहे. त्यातला क्वेश्चन वन ए बघा, बारा गुणांसाठी एक पॅसेज आपल्याला दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्यावर आधारित दिलेल्या कृती सॉल्व करायच्या आहेत. ए वन क्रम लावायचा आहे वाक्याचा, अरेंज बघा तो त्या ठिकाणी लावून दाखवलेला आहे. त्यानंतर दिलेला वेब डायग्राम कंप्लीट करायचा आहे याप्रमाणे. बी भाग लँग्वेज स्टडीसाठी, क्वेश्चन नंबर टू ए भाग बारा गुणांचा पॅसेज वाचायचा आहे.
त्यावर आधारित कृती याप्रमाणे सॉल्व करा. पुढचा प्रश्न जोड्या लावा. त्यानंतर section second, poetry section, question number थ्रीचा ए भाग दहा गुणांसाठी. बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक, असेच प्रश्न येतील. यानंतर दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका इंग्लिश विषयाची काही महत्त्वपूर्ण सूचना. Section one, चुकीबरोबर जोड्या लावा. पुढचा प्रश्न, A five do as directed दोन गुणांसाठी. Section second, poetry section, question number three, B भाग. त्यानंतर section three, writing section, writing skill. Section four, question number five.
त्यानंतर बी भाग, शेवटचा प्रश्न चार गुणांसाठी. पुढची प्रश्नपत्रिका आहे दोन हजार बावीसची इंग्लिश विषयाची इयत्ता बारावी. काही महत्त्वपूर्ण सूचना. Section one, question number टूचा ए भाग, सेक्शन सेकंड पोएट्री, क्वेश्चन number three, कविता दिली जाईल एक, ती वाचून त्यावर आधार ती वाचून त्यावर आधारित कृती याप्रमाणे सॉल्व करायच्या.
Section four, question number five. बघा ते सर्व प्रश्न. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावीच्या इंग्लिश विषयाच्या मागील वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.